तर काँग्रेसनं टीकेची टोकाची भूमिका घेऊ नये शरद पवारांनी काँग्रेसच्या नेत्यांना असा सल्ला सुद्धा दिलेला आहे काँग्रेसनं टोकाची भूमिका घेऊ नये असं शरद पवार म्हणाले एकंदरीतच महाविकास आघाडीमध्ये आपण पाहिलं तर काँग्रेस हा जो पक्ष आहे तो मनसेसोबत जाण्यासाठी अनुकूल नाही आहे त्यांनी स्वबळाचा नारा दिलाय आणि इतकंही सांगितलंय की इंडिया आघाडीच्याच पक्षांसोबत आमची होणार मनसेला त्यांनी आहे स्पष्ट नकार मात्र यावरती महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मत व्यक्त केलाय आणि मनसेबाबत महाविकास आघाडीनं एकत्र एक बसून निर्णय घ्यावा काँग्रेसनं टोकाची भूमिका घेऊ नये असा सल्ला त्यांनी दिलाय

देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका